श्लोकला माझ्या खूप इंटरेस्ट आहे जेवण बनवण्यात. त्याचा चहाचा व्हिडिओ बघितला का तुम्ही लोकांनी? खूप सुंदर चहा बनवला होता त्याने. पाहू शकता आपली रबडी आता जवळजवळ पूर्णपणे तयार होत आलेली आहे. खूप म्हणजे खूप टाइम लागलाय. पाहू शकता मित्रांनो, आपली रबडी मस्तपैकी तयार झालेली आहे. एकदम मस्त साखर टाकल्यामुळे छान वास येतोय आणि खूप म्हणजे खूप टाइम लागला त्याला. पाहू शकता किती मस्त आपली रबडी तयार झालेली, म्हणजे खूप छान. चला घेऊया खाऊन. हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कसे सगळे मजेत ना? तर आज बनवणार आहे मी रबडी. फर्स्ट टाइम बनवत आहे, तर बोललो तुमच्याशी पण शेअर करूया. फक्त आपण आणून हॉटेलमधून दुकानातूनच खाल्लेले आहे, तर ट्राय करून बघूया बोललं. तर एक लिटर दूध आहे, ते घेऊ घेतलेलं एक लिटर दूध, तर त्याची आपण एक लिटर दुधाची रबडी कशी बनवायची ती बघूया. चलो, कढई आपली मस्त आता तापलेली आहे, त्याच्यामध्ये दोन लिटर दूध मी टाकते. मी आता एक लिटर दूध घेतलेलं आहे, गाईचं म्हशीचं कोणाचंही घेऊ शकतो आपण. म्हशीचं दूध जास्त घट्ट असलं घेतलं तर चांगलीच गोष्ट आहे. तर आता मी ठेवलेले गरम करायला. आता किती वेळ लागतोय बघूया. दूध आपलं तापत आलेलं आहे. त्याच्यात सगळ्यात जास्त मेहनत असेल ती फक्त दूध हलवत बसणे, म्हणजे खाली लागलं नाही पाहिजे. पाहू शकता पाहू शकता दूध चांगले गरम झालेलं आहे आपलं. खूप टाइम लागतो रबडी बनवायला. पाहू शकता दुधाला एकदम चांगली उकळी आलेली आहे. आता दूध हलवत राहायचं जेणेकरून दूध आपलं खाली लागलं नाही पाहिजे. या दुधामध्ये ही साईडला जी साई आलेली ती आपण आतमध्ये टाकून घ्यायची, जेणेकरून साईडलाच राहिली तर ती काळी काळी पडत राहणार. मेहनत खूप आहे बनवण्याच्या मागं, खायला थोडा पण वेळ लागणार नाही आणि एवढ्या भरपूर दुधाचं खूप थोडीशी बनली जाणार. पाहू शकता ही साईडला जी साई जमा होते ती आपण सारखी काढत राहायची.
ही बाजूला जी साई जमते ती बार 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 आपल्याला काढत राहायची आहे आणि याच्यामध्ये मिक्स करत राहायची. तर माझ्याकडे मोबाईल पकडायला नाही आहे म्हणून मी एका हाताने करते, तर व्यवस्थित नाही जमत आहे मला. तर मोबाईल साईडला ठेवून मी काढत राहते, पण तुम्हाला सांगते. हे पहा, पूर्ण काढत राहायची. एक लिटर दूधचं खूप दूध कमी झालेलं आहे, पाहू शकता. पाहू शकता ही साईडला परत साई जमा झालेली, ती मग त्याच्यामध्ये मिक्स करत राहायची. याच्यामध्ये आपल्याला थोडीशी साखर टाकून घ्यायची आहे, कारण की दूध थोडं गोडच असतं, त्याच्यामुळे पहा मी थोडीशी साखर घेतलेली, जास्त पण नाही टाकायची. पाहू शकता rabdi आता तयार होत आलेली आहे मस्तपैकी. अजून थोडा वेळ लागेल तिला. श्लोकला माझ्या खूप इंटरेस्ट आहे जेवण बनवण्यात. त्याचा चहाचा व्हिडिओ बघितला का तुम्ही लोकांनी? खूप सुंदर चहा बनवला होता त्याने. पाहू शकता आपली rabdi आता जवळजवळ पूर्णपणे तयार होत आलेली आहे. खूप म्हणजे खूप टाइम लागलाय. पाहू शकता मित्रांनो, आपली rabdi मस्तपैकी तयार झालेली आहे. एकदम मस्त साखर टाकल्यामुळे छान वास येतोय आणि खूप म्हणजे खूप टाइम लागला त्याला. पाहू शकता किती मस्त आपली rabdi तयार झालेली, म्हणजे खूप छान. चला घेऊया खाऊन. तर मित्रांनो, झालेली आपली आता rabdi तयार. फर्स्ट टाइम बनवली पण छान झालेली आहे. खूप म्हणजे खूप मेहनत लागती, सारखं सारखं हलवत राहावं लागतं खाली लागू नये म्हणून. तर एक तास कंप्लीट गेला माझा त्याच्यामध्ये बनण्यामध्ये. तर चला घेऊया खाऊन मस्तपैकी. आता भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.